जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. काँग्रेसच्या खासदारांनी केलेले टीकेवर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रत्युत्तर दिले की, मी ज्यावेळेस पक्ष प्रवेश केला त्यावेळी भाजप सत्तेत नसल्याचे सांगितले आहे. मी सत्ताधारी पक्षातून राजीनामा देऊन भाजपात गेलो असल्याचे सांगितले आहे. तसेच माझ्यावर गायकवाड समितीची चौकशी सुरू आहे म्हणून मी भाजपात गेलो हे सांगणं अत्यंत चुकीचं असल्याचे सांगितले. तसेच त्यांनी सांगितले की, काँग्रेसचे खासदार गोवाल पाडवी यांचा अभ्यास कमी आहे, त्यामुळे त्यांनी अभ्यास करून बोलावं. खासदार म्हणून काहीही बोलणं गोवाल पाडवी यांना शोभत नसल्याचा टोला आमदार डॉक्टर गावित यांनी लागवला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तुम्ही हे पाहू शकता की जे नंदुरबार तालुकाचे नंदुरबार विधानसभाचे आमदार आहे त्यांनी असे अगर काय वाक्य वापरलं असेल तर मात्र एकदम चुकीचे आहे का त्यांनी ही काँग्रेसचा लाभ घेतलेला आहे. ते काँग्रेसचे आघाडी सरकारमध्ये होते, त्या आघाडी सरकारमुळे मला वाटतं त्यांच्यावर त्यांनी भ्रष्टाचारचे आरोपही लागले, त्याच्यावर त्याच्यावर कोर्टाची कारवाई झाली आहे, गायकवाड समिती बसवली गेली. असं असताना मला वाटतं त्यांच्यावरती जे जे आरोप लागले, त्यांनी जे जे कॅश खात्यामध्ये डिपॉझिट केलं असेल, त्यांच्यावर कारवाई सुरू झाली असेल इन्कम टॅक्सची या काय असेल, तर ते लपवण्यासाठी मला वाटतं त्यांनी पक्षांतर केलं होतं, ते लप पळून गेले. आम आम्ही आम आमचं मन स्वच्छ आहे म्हणून आम्ही इथं काँग्रेसमध्ये आहोत.
ज्या खासदारांनी, ज्या आमदारांनी विविध पक्षाचे असतील, त्यांनी जे माझ्यावर आरोप केले की माझ्यावर चौकशी चालू आहे, ती थांबवण्यासाठी मी भाजपामध्ये प्रवेश केला. सर्वांच्या माहितीसाठी आपल्याला सांगू इच्छितो की मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा भाजप सत्तेवर नव्हती. मी सत्ताधारी पक्षामधून राजीनामा देऊन मी असत्ताधारी पक्षामध्ये प्रवेश केला. त्याच्यामुळे हे गायकवाड समितीकडे चौकशी चालू आहे म्हणून मी तिकडे गेलो हे सांगणं अत्यंत चुकीचं आहे. लागल्यास तुम्ही सर्वांनी तपासून बघावं आणि आरोप करणाऱ्याने माहिती घेतल्याशिवाय आरोप करू नये. उगीच म्हणतात ना, उचलली जीभ लावली टाळ्याला, तशा पद्धतीने वागणं त्यांना हे शोभत नाही खासदार म्हणून आणि आमदार म्हणून.